फायनली पुणे. मी गाडीत तुझा बनवला, तू झोपली होतीस. <laughs> फायनली mamta पुण्यात आलो आहे. आणि किती वाजलेत? साडेसहा, सॉरी. आणि आम्ही आलो इकडे प्रेमाचा चहा प्यायला, कारण चहा खूप महत्त्वाचा आहे. सकाळी अकरा बारा वाजता जेवलो आहे, क्लास वगैरे झाल्यावर आणि मी निघाली आहे. सो फायनली प्रेमाचा चहा, आता बघूया टेस्ट कशी आहे प्रेमाच्या चहाची. फायनली प्रे प्रेमाचा चहा आलेला आहे. सो बघू आम्ही टेस्ट घेऊन कशी आहे. घेते mamta taste, घे mamta taste आणि मला सांग. चहा बाहेर पियायचा म्हणजे खूप जास्त टेन्शन असतं. छान आहे, छान आहे. चलो पिऊया आपण पण. पाठीला बघूया. एका कट्ट्यावर पडले शोक तुला तीन असताना माझे पाय नकळत जिकडे वळतात तिचं ठिकाण आता मनात घर करतात. छान आहे टेस्ट याची. आणि आता मला इथून जायचं आहे हॉटेल शोधायला, जे सतत आम्हाला मॅपवर दाखवत आहे तीन मिनटं तीन मिनटं. <laughs> सो आम्ही ते शोधणार आहे तीन मिनटात. आणि मग आम्ही फायनली थोडासा आराम करू आणि मी तुम्हाला हॉटेल्स दाखवते इकडचं कसं आहे काय. व्ह्यू दाखवण्यासारखं काही नाही आहे रूममध्ये, पण ठीक आहे, तुम्हालाही काही जास्त नाही. पण तुम्हाला पाहिजे हो ना. आमचा नाश्ता किती वाजलेत? साडेसात. आणि आता आम्ही नाश्ता करतो. ठीक आहे, आम्हाला काही फरक नाही पडत आहे. तसंही आज आम्हाला आराम आहे, खायचं आणि झोपायचं एवढंच काम आहे. सो आता आम्ही नाश्ता करतो. बुरशी बघू टेस्ट कशी आहे आमची. मिरची टाकली आहे की मसाला टाकला आहे? ब्रेकफास्ट झाला आहे, आठ वाजले. ठीक आहे, थोडं लेट केला आहे. नंतर आम्ही थोडंसं जेवायला जाऊ इकडं बाहेर, because इथे व्हेज नाही आहे, नॉनव्हेज आहे सगळं. आणि बाहेर येऊन व्हेज खायचं तर सो बरं नाही वाटत ना, सो त्यासाठी. आणि आता आमचा टाईम जस्ट थोडा वेळ हा टाईमपास आमच्याकडे, आणि मग नंतर मूवीज वगैरे काहीतरी लावू आणि मग बघूया बाहेर इकडे काय मिळतं आहे खाण्यासाठी. पुण्याची टेस्ट कशी आहे बघा. वीस मिनटं चालल्यानंतर आम्हाला एक हॉटेल मिळालं, त्याच्यात पण टेस्ट ओके ओके होती. आणि किती चाललं हे आता पूर्ण ब्लॉगमध्ये नाही दाखवत आहे, पण ते हॉटेल एवढ्या मागे राहिलं, अगदी कोपऱ्यात आहे तिकडे लास्ट. सो आणि पुण्यात असं काही नाही आहे ॲक्च्युली, मला माहिती आहे पुण्यात जेवणाचे एवढे काही वांदे नाही होत, भेटतात जेवण, पण आम्हाला आमच्या हॉटेलपासून खूप लांब आणि तेही खूप शोधा. भेळ आणि काय इडली, स्नॅक्स, हे असं काय काय भरपूर आहे इकडे.
Good morning. आणि आता खूप छान अशी मॉर्निंग झाली आहे. आम्ही अंघोळ मी अंघोळ केली, ममताने नाही केली. mamta जस्ट अंघोळीला गेली आहे. आणि रात्री आम्ही आल्यानंतर ब्लॉग करायचं राहून गेलं, म्हणजे आल्यानंतर आम्ही सडनली झोपलो because आम्हाला आता लवकर निघायचं. आता आठ वाजलेत आणि आम्ही इथून नऊ वाजता निघू, तर आम्ही एक तासामध्ये तिकडे पोहोचू. मला सांगायचं की सेमिनार कोणाचा आहे, because मी आता सेमिनारचा ब्लॉग बनवते. सो सेमिनार माधुरी किसे आपल्या इंस्टाग्रामला खूप फेमस आर्टिस्ट आहे, त्यांचा हा सेमिनार आहे. आणि तुला काय हवं आहे? सेमिनार चालू करायला लागले आणि आम्ही ज्या सेमिनारला चाललो आहे सो तो आहे माधुरी किसे मॅमचा. मला मी खूप एक्साइटमेंट आहे त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्या टेक्निक बघण्यासाठी, त्यांचा बरंच प्रोडक्ट नॉलेज घेण्यासाठी. Because काय आता आपल्याही दहा बॅचेस कंप्लीट होत आहेत आणि नवीन काहीतरी घेऊन यायचं आहे, नवीन काहीतरी अपडेट असायलाच हवे. आपण नेहमी आहेत ते मंथ टू मंथ असं नाही चालू शकत, because आपल्याला बिझनेस करायचा आहे. सो आपल्याला थोडं अपडेट असणं खूप गरजेचं आहे बिझनेसमध्ये. सो त्यासाठी मी हा क्लास करते आणि स्पेशली मला त्या व्यक्तीला भेटायचं आहे जी तिच्या लाईफमध्ये ती डाऊन टू अर्थ आहे आणि झिरोपासून सुरू केलेला त्यांचा हा प्रवास आज त्यांना खूप त्यांना खूप मोठ्या ठिकाणी घेऊन गेला आणि त्याचा अजिबात त्यांना गर्व नाही आहे. मला काय होतं की आपल्याला सतत काहीतरी शिकत राहणं हे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, आपल्या स्टुडंटसाठी, येणाऱ्या नवीन स्टुडंटसाठी. सो मी तेच घ्यायला चालली आहे आणि माझ्या अपकमिंग बॅचेससाठी ते यूज होणार आहे. सो बघूयात आपण कसा आहे आजचा दिवस. आता मी ब्रेकफास्ट करू, ब्रेकफास्ट आला की मी परत ब्लॉग सुरू करेन. एक लुक बघितला आम्ही आणि सेकंड लुक थोड्या वेळाने आहे, तोपर्यंत आमचा लंच ब्रेक आहे. आणि परत एकदा पुण्यात आम्हाला नॉनव्हेज खूप जास्त शोधावं लागलं, कुठेतरी शोधून असं अगदी छोटासा आम्हाला भेटला. तुम्ही असा भा राईस भेटला मिळाला आणि छी सूप. आता टेस्ट बघायचं आहे. mamtaला मी सगळ्यात आधी टेस्ट घ्यायला सांगते आणि मग नंतर आम्ही मी पुढे टेस्ट घेते, because एकदा तोंडाला चव लागली आणि ती बिघडली की परत ते खावंसं नाही वाटत. सो बघू काय टेस्ट आहे. पण प्लीज पुणेकर असं जरा थोड्या थोड्या अंतरावर तुमचं चिकन नॉनव्हेज असू द्या, हे खूप शोधावं लागतं आहे. हां, तुम्ही आमच्या मुंबईत या, तुम्हाला खूप जास्त नॉनव्हेज खायला मिळेल आणि अगदी टप्प्याटप्प्यावर मिळेल खायला.
ठीक आहे, आता मी हा मेकअप मस्त दोन मिनिटं फक्त आयलॅश सेट होण्यासाठी आणि चेहरा पण परत मी तसं नॉर्मल होऊन जाते.
देखो सपने मेरे नींदों से होके तेरे, रातों से कहते हैं लोग हम तो सब।
सेलिब्रेशन झालं आता आमचं आणि आता मी निघालोय. हम्म, चलो पुण्यातून आता फायनली मुंबईला आणि मी वाट बघते गाडीची. सो गाडी येईल आमची, वेट करा. बाकी तुमचं पुणे आमच्या मुंबईसारखंच आहे, ट्रॅफिक पण तेवढीच आहे पुण्यात पण. असं चलो फायनली आमचा ब्लॉग आम्ही इथे संपवतो आणि आम्ही आमच्या प्रवासाला सुरू करतो. बाय.